अंबरनाथ पालेगाव रोडवर गंभीर घटना घडली आहे. एका माकडाला गाडीने उडवले असून माकडाच्या डोक्याला आणि उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली असून या जखमी माकडाच्या उपचारासाठी त्याला बेलपाडा मासले येथे हलवण्यात आले आहे. वनविभागाच्या वाहन चालक सागर कोंडलीकर आणि वनपाल खंडवी यांनी त्वरित घटनास्थळी येऊन उपचारासाठी हलवण्यात आले. संपूर्ण प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करण्यात नॅचरल डिझास्टर रेस्क्यू फाउंडेशनच्या बदलापूर अंबरनाथ शाखेतील निर्मला धनवटे, राहुल कदम आणि मनोहर मेहेर यांनी सक्रिय भूमिका बजावली. त्यांनी माकडाला सुरक्षितपणे पकडून वनविभागाला मदत केली, ज्यामुळे त्या माकडाला तात्काळ उपचार मिळू शकेल. या प्रकारच्या घटनांसाठी तत्परतेने मदतीसाठी पुढे येणाऱ्या सर्वांचे आभार मानले.